आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस जन्मले पुलं घेऊनी शब्दांचे मोरपीस. कथन, पटकथन, संगीत, दिग्दर्शन, अनेक कला. मराठी वाङ्मयाचा झेंडा पुलंनी उंच उंच फडकावला. ह्या दिग्गजाने हसवून हसवून आणले डोळ्यात अश्रू. कुबेरपासून झाला पुलंचा प्रवास सुरू. मोठी माणसे म्हणून ह्यांना मानाचे पान. नवरा बायकोचे नवे बिऱ्हाड सजले छान. देव पावला म्हणून मिळाला माईसाहेबांचा संदेश. भाग्यरेखा सुंदर मी होणार, नवे गोकुळ साधाया विशेष. सांग ना रे देव बाप्पा, कसा मी असा मी, हसवा फसवी करत आनंद देऊ कसा मी. अपूर्वाई लिहिले मांडली बटाट्याची चाळ, आली ती फुलराणी गळ्यात मोत्याची माळ. तिचे गुण गाईन आवडी, सुंदर तिची वेशभूषा. बोलावी ती श्रोतेजन, सुनीता म्हणी जावे त्यांच्या देशा. दाद देतो सारी रात्र जागून केली एक झुंज वाऱ्याशी. अंतू म्हणाला शरदाचे चांदणे बघ, तुझं आहे तुझ्यापाशी. लिहिले व्यक्ती आणि वल्ली, चिमणरावांचे सूत्र सांभाळीत. अहो कौसल्येच्या रामाला देखील ह्यांनीच दिले संगीत. अनेक पुरस्कार मिळाले, मिळाले पद्मभूषण. उदार ह्या दाम्पत्याने स्थापिले मुक्तांगण.